नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये रात्री समर आदिराकडे जातो आणि तिची माफी मागतो, पण त्याला मात्र आदिरा वेगळंच सरप्राईज देते. ते कुठलं कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वानंदी आणि समरची भेट देवाने ठरवलेलीच असते. ती कशी, चला तर बघूया. आनंद स्वानंदीशी बोलतो आणि त्याला ती खूप सोजवळ वाटते. तो आता समरकडे जातो आणि त्याला पण समजावतो आणि म्हणतो, तुला खरं नाही वाटणार, अशा आईच्या पोटी शांत मुलगी जन्माला आली. समर म्हणतो, त्या बाईची मुलगी शांत? आनंद म्हणतो, अरे हो, ती खूप शांततेने बोलत होती, प्लीज तू बोल ना एकदा तिच्याशी. आता समर पण तयार होतो. स्वानंदी आनंदला बोललेली असते, तुमच्या सरांशी बोलल्याशिवाय मी घरी जाणार नाही, इथेच उभा राहणार. तिथे आता अंशुमन येतो आणि स्वानंदीला म्हणतो, तुमची एवढी मजल, ऑफिसमध्ये भेटून दिलं नाही, तुम्ही घरापर्यंत पोहोचलात, दुसऱ्याच्या प्रायव्हसीचं तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? स्वानंदी म्हणते, सॉरी, पण अहो खूप गरजेचं होतं आणि त्याच वेळेस समर सर भेटले असते तर आमच्या लोकांनी मोर्चाच आणला नसता. पण मी म्हणते त्याची शिक्षा तू माझ्या घरच्यांना का देताय? अहो माझ्या आईवडिलांना आणि बहिणीला लॉकअपमध्ये टाकलं आहे आणि रात्रभर लॉकअपमध्ये मी नाही सहन करू शकत. मला सांगा त्यांनी एवढं काय केलं? अहो वृद्धाश्रमाच्या जागेचा प्रश्न होता ना, आपण बोलून सोडवला असता आणि त्यासाठीच मी आले होते, पण तुम्हाला भेटूच दिलं नाही. आता स्वानंदी बोलते. अंशुमन म्हणतो, आवाज चढू नका. स्वानंदी म्हणते, सॉरी, माझे आईवडील लॉकअपमध्ये ना म्हणून झालं, खरंच सॉरी, पण प्लीज समर सरांशी एकदा बोलू द्या ना. अंशुमन म्हणतो, जागा बळकवायचा विचार सोडायचा आणि ती जागा पण सोडायची. तसं केलं तर तुमचे लोक घरी पोहोचतील. तो आता वॉचमनला ओरडतो आणि आत निघून जातो. आता वॉचमन लगेच गेट लावून घेतात. आनंद म्हणतो, समर त्या मुलीला एकदा भेट ना. तेवढ्यात अंशुमन म्हणतो, त्याची काही गरज नाही दादा, हीच ती मुलगी जी आपली जागा बळकवायला बघते. समर म्हणतो, अच्छा, म्हणजे सगळेच अशा मार्गाने पैसे उकळतात तर. तरी म्हटलं त्या बाईची मुलगी शांत कशी असू शकते, तिचा तर खूप मोठा डाव आहे. अंशुमन, काही झालं तरी आजच्या आज ती जागा रिकामी करून घ्या, आयुष्यभर लक्षात राहील अशी शिक्षा तिला द्या. तो आता खिडकीचे पडदे उघडतो आणि गेटबाहेर स्वानंदी उभी असते. अधिरा आणि रोहन भेटतात. अधिरा रोहनला म्हणते, मी तुझ्या ताईला भेटायला तयार आहे, तू पण माझ्या पिंट्या दादाला भेट. रोहन म्हणतो, ठीक आहे. अधिरा म्हणते, मी आज पिंट्या दादाशी बोलते. आता रोहन पण स्वानंदीला फोन करतो आणि म्हणतो, ताई तुझ्याशी अधिराला बोलायचे. स्वानंदी अजून पण गेटबाहेरच उभी असते. आता रोहनकडून अधिरा फोन घेते आणि म्हणते, ताई मला तुम्हाला भेटायचं आहे. स्वानंदी म्हणते, तू म्हणशील तेव्हा भेटूया. अधिरा म्हणते, उद्या? ती म्हणते, भेटूया ना.
आता अधिरा हात करून ॲक्शन करते यस आणि म्हणते ताई ठीक आहे मग उद्या भेटूया, ओके बाय. रोहनला फोन देत म्हणते एक तर सॉल्व झालं, आता माझा पिंट्या दादा त्याला मी बरोबर म्हणवते, मला खात्री आहे तो मला कधीही नाही म्हणणार नाही. रात्री समर अधिराशी बोलायला येतो आणि म्हणतो खरंच सॉरी अगं त्या दिवशी मी येऊ शकलो नाही कारण त्या बाईमुळे, पण ठीक आहे ना मी बोलतो त्या लोकांशी, हवं तर तुझ्यासाठी माफी मागतो. पण अधिरा रडायला लागते. समोरून तू मला एक सांग, तुला त्या मुलाशी लग्न करावंसं वाटतं का? अधिरा म्हणते नाही, माझं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे. आता समर शॉक होतो. अधिरा म्हणते रोहन नाव आहे त्याचं आणि पिंट्या दादा तो खूप चांगला मुलगा आहे, अगदी संस्कारी आणि माझी खात्री आहे तुला तो नक्की आवडेल. माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे रे, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. समर म्हणतो उद्या त्याला मला ऑफिसमध्ये भेटायला सांग. तो मुलगा किंवा त्याचं कुटुंब मला जर आवडलं नाही तर मी त्याच्याबरोबर तुझं लग्न होऊ देणार नाही. अधिरा म्हणते ठीक आहे पिंट्या दादा, मी सांगते रोहनला तुला भेटायला, पण खरं सांगते तो खूप चांगला मुलगा आहे आणि माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. आता समर रूममध्ये जातो आणि झोपणार तेवढे त्याला उत्सुकता लागते की बाहेर ती मुलगी उभी आहे, ती अजून तशीच उभी आहे की गेली. आता तो पुन्हा खिडकीत जातो आणि बघतो तर काय, स्वानंदी अजून बाहेरच उभी असते. तो म्हणतो अरे ही मुलगी तर अजून इथेच उभा आहे. आता मात्र पिंट्या विचारात पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.